नमस्कार मित्रांनो, आज सतरा जून सोमवार. आज दुपारनंतर आणि रात्रीला मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. प्रामुख्याने यामधील बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यात मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यासोबतच नाशिक, पुणे, नगर, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात काही ठिकाणी स्थानिक वातावरणाच्या गडगडाटीतून एखाद्या ठिकाणी हलका पा पाऊस होईल, तर काही ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवली असून पावसाचा जोर पुढील दोन दिवसात म्हणजे वीस जूनपर्यंत पुन्हा वाढणार असल्याची माहिती आज दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.